तांदुळाची खीर जवळपास आपल्या सर्वांनाच आवडते. आपण घरी पाहुणे आले तेव्हा खीरपुरीचा बेत करतो, तसेच नैवेद्यासाठीही खीर करतो. पुढे आता पितृपक्षातही तांदुळाची खीर केली जाते. पण मी जर म्हटलं कुकरमध्ये फक्त पंधरा ते वीस मिनिटात ही खीर तयार होते आणि तीही चवीला अगदी खमंग बासुंदीसारखी लागते, तर त्यासाठी ना दूध आटवायची गरज, ना तांदूळाची पेस्ट करायची गरज, ना ड्रायफ्रूटची पेस्ट करायची गरज. इतक्या सोप्या पद्धतीने खीर होत असली तर आपण मात्र नेहमीच करणार, कारण अगदी सोपी पद्धत आहे आणि चवीलाही छान लागते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी उज्ज्वला. मी या ठिकाणी मेजरमेंटचा जो कप असतो त्या कपने तांदूळ मोजून घेतले आणि हाफ कप घेतले. आता असा कप नसेल तर घरात एखादी वाटी असते, त्या वाटीने मोजून घेऊ शकता. मी या ठिकाणी पाऊण वाटी घेतलेली आहे आणि वजन सांगायचे झाले शंभर ग्रॅम. चमच्याने मोजून घेतलं तर घरात असा मोठा चमचा असतो पोहे खाण्याचा, त्याने मी नऊ चमचे तांदूळ घेतलेले. मी या ठिकाणी हे इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे. इंद्रायणी तांदूळ सुगंधित असतात, सोबतच त्याला स्टार्चही असतो, त्यामुळे खीर छान घट्ट व्हायला मदत होते. आता तुम्ही असा सुगंधित कोणताही तांदूळ घेऊ शकता, जसे की आंबेमोहर वगैरे. तांदूळ तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि निथळण्यासाठी चाळणीमध्ये ठेवून दिला. आता याची बारीक पेस्ट करायची गरज नाही, काहीच नाहीये, फक्त निथळू द्या. एक कुकर गॅसवर गरम करायला ठेवला, त्यामध्ये दोन चमचे भरून मी तूप टाकून देते. शक्यतो गावरान तुपाचा वापर करा खीर चांगली लागण्यासाठी चवीला. त्यामध्ये पाच सहा बदाम, चार पाच काजू टाकून दिले. एक दीड मिनिटं बदाम काजू परतवले की नंतर एक दीड चमचा मी भोपळ्याची बी टाकून घेतली, तीही छान परतून घेतली. आता मी हे काढून घेते आणि जे उरलेलं तूप आहे त्या तुपामध्ये तांदूळ परतून घ्यायचे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, निथळून घेतले की नंतर या तुपामध्ये टाकायचे आणि मीडियम गॅसवरती छान खमंग असे आपल्याला हे परतून घ्यायचे आहे, मस्त असा याचा कलर चेंज होईपर्यंत. त्यामुळं जी खीर आहे ती अशी खमंग व्हायला मदत होते. खिरीची जी चव आहे ती शंभर टक्के वाढते. आणि तसेच जर बारीक केली पेस्ट आणि शिजवली तर भात दुधामध्ये शिजवून खाल्ल्यासारखी चव लागते. असे केल्याने खूप छान आणि मस्त चव वाढते. मी आता हे परतून घेते आणि मीडियम गॅसवरच परतवायचे आणि सतत हलवत राहायचे. बघा, तीन ते चार मिनिटांमध्ये छान असे परतवले गेले, मस्त असा याचा सुगंध येतो आणि कलरही चेंज होतो. जास्त डार्क नाही करायचे, नाहीतर जळका वास येईल खिरीचा. पहिली स्टेप म्हणजे तांदूळ स्वच्छ धुवून परतून घेणे हे आपण केलेले. आता दुसरी स्टेप म्हणजे तांदूळ शिजवून घ्यायचे. आता मी या ठिकाणी तीन कप पाणी टाकत आहे. तुम्ही वाटीने मोजले तर तीन वाट्या पाणी टाका, म्हणजे तांदूळाच्या तीन पट पाणी टाकायचे. तांदूळ पाण्यात शिजवल्यामुळं कमीत कमी दुधामध्ये एकदम छान आणि मस्त खीर तयार होते. आता यात पाणी टाकलेलं आहे, छान चव यावी तांदूळाची म्हणून त्यामध्ये दोन चिमूट भरून मीठ टाकून देते आणि मीठ मिक्स करून झाकण लावून त्याच्या शिट्ट्या घ्यायच्या आहे. आता कुकरच्या ॲडजस्टमेंटनुसार तुम्ही शिट्ट्या घेऊ शकता. मी एक शिट्टी फुल गॅसवरती आणि दोन शिट्ट्या मिडियम गॅसवरती देऊन हे तांदूळ शिजवून घेते.
शिट्ट्या झाल्यानंतर दोन तीन मिनिटं ठेवल्यानंतर वाफ काढून झाकण काढून घेतले. बघा, हे गरम गरमच आहे, छान असे तांदूळ शिजले गेलेले. अगदी मऊ होईपर्यंत नाही शिजवले तर नव्वद ते ऐंशी टक्के शिजवले तरीही चालतात, कारण राहिलेले तांदूळ आपल्याला दुधामध्ये शिजवून घ्यायचे, त्यामुळं खिरीची जी चव आहे ती खूप छान आणि मस्त लागते. आता चमचा किंवा पळी जे घेतले असेल त्याच्या बॅक साईडनं हे तांदूळ जे आहे ते मिक्स करून घ्यायचे, थोडेसे मॅश करायचे, म्हणजे नंतर दुधामध्ये एकजीव व्हायला मदत होते. अगदी मिक्सरमधून काढायची गरज नाही, फक्त चमच्याच्या बॅक साईडनं थोडंसं असं मॅश करून घ्यायचं. शिजलेला भात थोडासा बारीक करून घेतला, नंतर गॅस चालू केला. आता यामध्ये एक लिटर दूध टाकून देते. मी पूर्ण एक लिटर दूध तापून घेतले आणि त्यात साय आली होती ती साय सुद्धा यामध्ये टाकून घेतली. शक्यतो फुल फॅट मिल्क म्हणजे साय असलेलं दूध वापरायचं किंवा साय काढून घेतलेलं दूध वापरायचं नाही. आणि शक्यतो म्हशीचं दूध वापरायचं. गाईचं दूध वापरलं समजा भेटलंच नाही म्हशीचं तर दोन चार मिनिटं खीर जास्त शिजवून घ्या, म्हणजे गाईचं दूध पतलं असतं ते घट्ट व्हायला थोडीशी मदत होते त्यामुळे. आता याला उकळी आणून घ्यायची आणि उकळी आणत असताना दूध आणि हा जो भात आहे तो एकजीव करून घ्यायचा, एकत्र करायचा चमच्याच्या बॅक साईडने. आणि असं एकत्र शिजवून घेत बारीक केलं तर छान असं दूध आणि भात एकत्र होतो, एकजीव होतो, त्यामुळे खूप छान आणि मस्त चव लागते. फक्त दुधामध्ये भात शिजवून घेतल्यासारखी त्याची चव लागत नाही. ऑलरेडी आपण तांदूळ भाजून घेतलेले आहे त्यामुळे खमंगपणा येतोच, पण असं दोन्ही एकत्र शिजवून घेतले की त्याची चव आणखीन छान लागते. मी आता हा जो चमचा आहे हा काढून टाकते आणि पळी घेते. आता आपण तांदूळ स्वच्छ धुवून भाजून घेतले, ती एक स्टेप केली. दुसरी स्टेप म्हणजे तांदूळ कुकरमध्ये शिजवून घेतलात. आता तिसरी स्टेप म्हणजे हे जे आहे तांदूळ आणि दूध एकत्र शिजवून घ्यायचं. आता फुल गॅसवरती याला एकदा उकळी आणून घेते आणि उकळी आणत असताना याला अधूनमधून असं हलवतही राहते. फुल गॅसवरती छान उकळी आणली आणि उकळी आणत असताना याला अधूनमधून हलवतही होते. घट्टपणा दिसून येत असेल, पळीची जी बॅक साईड आहे त्यालाच तुम्हाला जाणून येत असेल की घट्ट होत आहे म्हणून हळूहळू आता हे. आता मात्र गॅस मिडियम करून घेते आणि मिडियम गॅसवरती चार ते पाच मिनिटं याला शिजवून घेते. आणि मिडियम गॅसवरती खीर शिजत आहे तर त्यामध्ये मी केसरचे जे दूध आहे तयार केलेले ते टाकून देते. पाच सहा काड्या गरम दुधामध्ये मी टाकून घेतल्या होत्या. आता हे शिजत असताना टाकून दिलं की खिरीला छान चव येते आणि रंग येतो. उकळी आल्यानंतर मिडियम गॅसवरती जवळपास पाच एक मिनिटं शिजवून घेतलं. खीर आता घट्ट झालेली बरीचशी. आता तुम्हाला आणखीन घट्ट लागत असेल तर फुल गॅसवरती आणखीन दोन एक मिनिटं शिजवून घेऊ शकता. मिडियम गॅसवरून फुल गॅस करायचा किंवा लवकर करायची असेल तर फुल गॅसवरती शिजवून घ्या, असा छान घट्टपणा येईपर्यंत. आता ही खीर गरम गरम आहे त्यामुळे थोडीशी पतली दिसत आहे. थंड झाल्यानंतर एकदम मस्त घट्ट होती ही खीर, त्यामुळे आपल्याला जास्त आणखीन घट्ट करायची नाही. आता यामध्ये सर्वात शेवटची स्टेप म्हणजे साखर टाकून घेणे. मी अर्धा कप साखर घेतलेली आहे एक लिटर दुधासाठी. आता मी कपने तांदूळ मोजले होते तर ता-, साखर एक कपानेच मोजून घेते. तुम्ही वाटीने मोजले तांदूळ तर वाटीने साखर मोजून घेऊ शकता. एक लिटर दुधासाठी एक कप अर्धा कप साखर भरपूर आहे.
आणि तुम्ही जास्तीचेच गोड खात असाल तर दोन चार चमचे शिल्लकचे घेऊ शकता. फुल गॅसवरती आता ही साखर यामध्ये मिक्स करून घेते आणि दोन एक मिनटं शिजवून घेते. ही शेवटची स्टेप झाली की एकदम मस्त आपली खीर तयार होते. हे बघा, छान अशी खीर तयार झालेली आहे. कलरही खूप सुंदर आणि मस्त आला. आपण तांदूळ बारीक केले नाही ना ड्रायफ्रूटची पेस्ट तयार करून घेतली, पण आता सर्वात शेवटी सजावटीसाठी ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकून घ्यायचे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकू शकता. मी सुरुवातीला तळून घेतलेले बदाम, काजू आणि भोपळ्याची बी यामध्ये टाकून दिली. ती यात मिक्स करते आणि थोडेसे नंतर वरतून गार्निशिंगसाठी ठेवलेले आहे. आता हे मिक्स करून घेते यामध्ये आणि गॅस बंद करून टाकते. आता गॅस बंद करून घेतला आणि यातून गरम गरम वाफ निघू लागली तरी सुद्धा घट्टपणा याचा बघा हळूहळू घट्टपणा वाढत आहे. आता यामध्ये मी विलायची पावडर टाकून घेते. शक्यतो गॅस बंद केल्यानंतर विलायची पावडर किंवा जायफळ पावडर टाकून घ्यायची. मी विलायची पावडर टाकून घेतली अर्धा चमचा, ती यामध्ये मिक्स करते. खूप छान आणि मस्त सुगंध येतो. आणि विलायची पावडर मी घरच्या घरी साली सगळं तयार केलेली आहे साखर न टाकता. छोटासा व्हिडिओ बघू शकता तुम्ही चॅनलवर जाऊन. आणि घट्टपणा बघा खिरीचा किती सुंदर आणि मस्त आलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने होती ही खीर आणि विशेष म्हणजे कुकरमध्ये होते. ना तांदूळ बारीक केले ना कसले ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतले ना दूध आटवून घेतलं, झटपट होते. त्यामुळे तुम्ही घरी पाहुणे आले तेव्हा करू शकता किंवा प्रसाद म्हणून करा किंवा इतर वेळी खाण्यासाठी करा. आणि उन्हाळ्यात केली तर थंड करून फ्रीजमध्ये ठेवूनही खाऊ शकता आणि हिवाळ्यात पावसाळ्यात गरम गरमही खाऊ शकता. अगदी केव्हाही करा, झटपट होते आणि केव्हाही खा. फक्त ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमच्या जवळच्यांना ही रेसिपी पाठवा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.